नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आज आहे आषाढी Deep Amavasya. आज संध्याकाळी तुम्हाला सात वाजता एक दिवा इथे लावायचा आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. तुम्ही जे बोलाल, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला सगळं काही मिळणार आहे. फक्त श्रद्धेने, मनोभावाने आणि विश्वासाने तुम्हाला आजच्या दिवशी हा उपाय, ही पूजा करायची आहे. आज Ashadhi Amavasya, जिला Deep Amavasya म्हणतात. आज आपण आपल्या सर्व घरातले दिवे, नवीन जुने दिवे त्यांना स्वच्छ करतो, त्यांना एका जागी पाटावर, चौरंगावर मांडणी करतो आणि त्यांना प्रज्वलित करतो, त्यांचे पूजन करतो. मित्रांनो, आपण दररोज खूप काही मागत असतो. सुख, समाधान, पैसा, यश, मुलांचे भले कर, घरात शांतता. पण तुम्हाला माहीत आहे का, वर्षातील काही दिवस असे असतात जेव्हा आपल्या इच्छांना देव विशेष ऐकतो. आजचा दिवस म्हणजे असाच एक दिवस आहे, आषाढी दीप अमावस्याचा दिवस. अतिशय प्रभावशाली, गुप्त ऊर्जांनी भरलेला. हिंदू धर्मात मानले जाते की या रात्री, या संध्याकाळी देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते. ज्या घरात दीप प्रज्वलन करून मंत्रोच्चार होतो तिथे माता लक्ष्मी स्थिर होते. कारण मित्रांनो, आज गुरुवारचा दिवस, दीप अमावस्याचा दिवस, त्यासोबत आज आहे गुरु पुष्यामृत योग, म्हणून हा खूप मोठा संयोग आहे. म्हणून तुम्हाला आज चोवीस जुलै संध्याकाळी सात वाजता आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक दिवा लावायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेरून, उंबरठ्याच्या बाहेरून उजव्या हाताकडे तुम्ही घरातून बाहेर निघाल तेव्हा तुमच्या उजव्या हाताकडे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा तेलाचा किंवा तुपाचा लावू शकतात, परंतु पूर्ण श्रद्धेने, मनातून नितळ भावनेने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि त्यासोबत एक मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र म्हणजे श्री लक्ष्मी देवताय नमः, सर्व सौभाग्यम मम आगच्छतु, सर्व दुःख नश्यतु. हा मंत्र फक्त शब्द नाही, ही एक ऊर्जा आहे ज्याने लक्ष्मी देवीला आमंत्रण मिळते, घरातील नकारात्मकता दूर जाते आणि दुःख, अडचणी, आर्थिक ताण कमी होतो. लोक अनुभव सांगतात की त्यांनी हा उपाय केला आणि त्यांच्या जीवनात काहीतरी बदल घडून आला आहे. काहींना काम मिळालं, काहींचे ऋण फिटलं, तर काहींच्या मुलांचं भविष्य उजळलं. ही संधी आहे मित्रांनो, एक वेळ, एक दीप आणि एक मंत्र. सात वाजता एक दिवा आणि हा एक मंत्र फक्त आज संध्याकाळी दीप अमावस्याच्या दिवशी तुम्हीही स्वतः अनुभव घ्या. आई लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्की होईल. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.